गेल्या पंचेचाळीस महिन्यापासून अखंडित सुरू असलेल्या कायापालट सारख्या आगळ्या वेगळ्या उपक्रम धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर हे राबवित असल्यामुळे त्यांची प्रेरणा घेऊन जर मोठमोठ्या शहरात असे उपक्रम राबविले तर निरोगी भारत बनण्यासाठी वेळ लागणार नाही, असे प्रतिपादन सेवानिवृत्त मनपा उपायुक्त शशीमोहन नंदा यांनी केले असून यावेळी बावन्न भ्रमिष्ठांची कटिंग दाढी केल्यानंतर त्यांना स्नान घालून नवीन कपडे, शंभर रुपयाचे बक्षीस व चहा फराळ वितरित करण्यात आला. दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी भाजपा नांदेड महानगर, लायन्स क्लब नांदेड सेंट्रल, अमरनाथ यात्री संघ, समित्र फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड येथे कायापालट उपक्रम नियमित सुरू आहे. सुरेश शर्मा, अरुण काबरा, संजय कुमार गायकवाड यांनी स्वतःच्या दुचाकीवरून बसून भ्रमिष्ट, कचरा वेचणारे, अपंग, बेघर नागरिकांना शहरातील विविध भागातून गोवर्धन घाट पुलाखाली आणले. स्वयंसेवक राजू अण्णा पसनूर यांनी सर्वांची काळजीपूर्वक कटिंग दाढी केली. कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुरेश लोट यांच्या सहकार्याने स्नान करण्याची व्यवस्था करण्यात आली. कित्येक दिवस आंघोळ न करणाऱ्या या नागरिकांना निलेश यांनी साबण लावून स्नान घातले. यानंतर शशीमोहन नंदा यांच्या हस्ते कपडे वाटप करण्यात आले. ही भ्रमिष्ट मंडळी कायापालट होण्यासाठी तयार व्हावे म्हणून शंभर रुपयाचे बक्षीस देखील व चहा फराळाची व्यवस्था ॲडव्होकेट धर्मभूषण ॲडव्हो दिलीप ठाकूर यांच्या वतीने करण्यात आले. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सर्वांना नमस्कार. आज नांदेड येथील पवित्र कायापालट या उपक्रमाचा पंचेचाळीसवा हा प्रकल्प आहे. मागील अनेक वर्षापासून म्हणजेच पंचेचाळीस महिन्यापासून हा कार्यक्रम नांदेड येथे सुरू आहे. धर्मभूषण आदरणीय दिलीप ठाकूर साहेब, त्याचप्रमाणे नांदेड येथील सामाजिक कार्यकर्ते सर्वश्री अरुण कुमार काबरा, डॉक्टर दीपा जोशी, सुरेश शर्मा, कामाजी सरोदे, श्री महेश शिंदे आणि अनेक असे कार्यकर्ते ज्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम सुरू आहे. खरोखरच मानवतेला एक प्रकारचा उजाळा देण्याचा हा कार्यक्रम इथे सुरू आहे. आज आपण बघतो संपूर्ण भारतामध्ये अशी परिस्थिती आहे की काही लोकांना स्वतःचे घर नाही, त्यांचे नातेवाईक नाहीत, परिस्थिती अशी गंभीर आहे, मनाने ते फारच खचलेले आहे, मनोविकृत झालेले आहे. अशा लोकांना मग सहारा कोण देणार? अशा लोकांची निगा कोण करणार? अशा लोकांबद्दल चिंता कोण करणार? तर हे अशा प्रकारची बाब आमचे मित्र दिलीप ठाकूर यांच्या मनामध्ये मागील चार वर्षापूर्वी आली आणि त्यांनी नांदेड येथे कायापालट हा कार्यक्रम सुरू केला. नेमकं कायापालटमध्ये काय होतंय?
जे मनोरुग्ण आहेत, ज्यांनी अनेक दिवसापासून आंघोळ केलेली नाही आहे, त्यांचे मळकट असे कपडे आहे, त्यांना एकत्रित करून त्यांना एका ठिकाणी आणणे, त्यांना त्यांची दाढी कटिंग करणे, त्यांचे कपडे बदलणे, त्यांना स्नान घालू घालणे आणि त्याचप्रमाणे त्यांना नाश्ता देणे आणि वरून एक बक्षीस देणे, हा उपक्रम खरोखरच एक अंतःकरणातून करण्याला करण्यात आलेला उपक्रम आहे. आपण बघतो अनेक उपक्रम सुरू होतात, परंतु ते काही दिवसानंतर बंद पडतात. परंतु अखंड अखंडरित्या म्हणजे आपण ज्याला सांगू सांगू शकतो की कोणत्याही प्रकारचा अवरोध या उपक्रमाला झालेला आहे. आपण दोन तीन वर्षापूर्वी कोविडला सुद्धा सगळ्यांनी तोंड दिलेलं आहे आणि त्या कार्यकाळामध्ये सुद्धा, त्या काळात सुद्धा हा उपक्रम सुरू होता. चेकअप कॅम्प म्हणजे या रुग्णांचं, या मनोरुग्णांचं किंवा निराधार लोकांचं एक शारीरिक तपासणी सुद्धा या उपक्रमा अंतर्गत घेण्यात येते. खरोखरच असा हा उपक्रम निरंतर चालू राहो अशीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि जे जे कार्यकर्ते या उपक्रमामध्ये भाग घेतात आणि आपण पत्रकार बंधू सुद्धा, आपण मीडियाचे बंधू सुद्धा खरोखरच याचा प्रचार करून लोकांना प्रेरित करीत असता आणि सामाजिक कार्यकर्ते इथे येतात, ते भेट देतात आणि हे जे कार्यकर्ते यांना एक प्रकारची प्रेरणा देतात. खरोखरच मी सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.